हा
आज तुम्ही इथं म्हैस आणि ते मेलेलं वासरू घेऊन आलात, नेमकं काय मागणी आहे तुमची आणि कशा बाबतीत?
हा काय नाही, सरकारला आम्हाला आमचे नुकसान द्या नाही, म्हैसच लागू राहत नाही, आता हे दूध बी देत नाही, हिची काय परिस्थिती.
काय नाही, नुकसान भरपाई आम्हाला आणि कोणी घ्यायला बी तयार नाही कोण.
खाटीक तर यायला तयार नाही, खाटीक आला तर म्हणतोय आम्हाला त्याचं सरपटीक आणा, म्हणजे हे होत नाही.
ठीक आहे. पशुसंवर्धनला गेला होतात का तुम्ही?
गेलतो की आम्हाला
पशुसंवर्धनाला गेलो तिथं त्यांनी म्हणले बा ही आम्हाला ह्याचा ही द्यायला येत नाही, सरपटीक द्यायला येत नाही. मग त्यांनी का करा म्हणजे जाऊन 20-10-20 हजार खर्च, हिला कुठला 10-20 हजार खर्च करून ही दुधावर येते का सांगा? कोणी ही दुधावर येत असली तर करू खर्च, पुन्हा नाही आली तर त्यांना घ्या म्हणावं 1,40,000.
असं कुठं म्हणले? रुग्णालयाला,
पशुसंवर्धनला
पशु पशु आत्ता
पशुसंवर्धन रुग्णालय.
पशुसंवर्धनला गेलो तुम्ही, हा तिथून म्हैस आणली, तिथून आम्हाला सरपटी दिलं नाही त्यांनी.
तिकडून आणली इकडे.
झटा म्हणले, ही झटायसारखी म्हैस आहे का आता? हा हिला 4 डॉक्टरनी मिळून वासरू काढलं हिचं, हिथं कोण आले का झटायला आम्हाला?
हो, चार.
आता ही 1,40,000. आता इथं आमच्या शेतामध्ये गाडी जात नाही. इकडे बारक्या इकडे इकडे ही पोरग आणि मी आणि आमचे वडील इतके जण आम्ही तिथं शेतात कोणी यायला तर इतकं झटून झुमून आम्ही लहान लेकरं घेऊन आम्ही कामं करायचे का? हिला बघत बसायचं आता आम्हाला सांगा तुम्ही. आम्हाला काय नाही, सरकारला एकच फक्त आमचं सांगणं आहे की आमची नुकसान भरपाई दिली पाहिजे किंवा ही आम्हाला हिचं सरपेट देऊन आम्हाला ही विक्रीला मोकळी करायला पाहिजे.
ठीक आहे.
फक्त आमचं ही मत आहे.
निवेदनामध्ये तुम्ही आमरण उपोषणाचा इशारा दिलाय, कशा?
आम्ही आता आम्हाला 15 दिवसामध्ये जर हिची नुकसान भरपाई नाही भेटली तर मी आमरण उपोषण करणार आहे. हां, आम्हाला ही जी नुकसान भरपाई पाहिजे हिची, बस, बाकी काय माहित नाही आम्हाला.